नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. विद्यार्थी मित्रांनो बघा, G M C Pune म्हणजेच ससून सर्वोपचार रुग्णालयामध्ये जी काही गट डच्या पदांसाठी भरती निघालेली होती त्याचा Result अजूनपर्यंत लागलेला नाही आहे. खूप दिवस होऊन गेलेले आहे. विद्यार्थ्यांनी त्यांच्या हेल्पिंग हेल्पलाईन नंबरवर कॉल देखील केला, आपण देखील कॉल करून बघितला, परंतु त्यांच्याकडून कोणताही रिप्लाय आलेला नव्हता. तर आजच्या या दिवशी बघा, डी एम ई आरचा मेरिट लिस्ट जे आहे ते पब्लिश झालेले आहे. तर आचारसंहिता असताना डी एम ई आरच्या मेरिट लिस्ट पब्लिश होऊ शकतात. तर या ठिकाणी G M C पुण्याचा Result देखील म्हणजेच मेरिट लिस्ट देखील रिलीज केल्या जाऊ शकते. तर खूप साऱ्या मुलांचे आज मेसेज आलेले आहे आणि कॉल देखील आलेले आहे की सर आज आपण G M C पुण्याचा Result एक्सपेक्ट करू शकतो की नाही. तर बघा, जर डी एम ई आरच्या मेरिट लिस्ट येऊ शकते तर G M C पुण्याचा Result देखील या ठिकाणी तुमचा रिलीज केल्या जाऊ शकते. कारण की डी एम ई आरमध्ये कॉल केल्यानंतर त्यांनी देखील असे सांगितले होते की या ठिकाणी जे इलेक्शन आहे आचारसंहिता त्याचा परिणाम रिझल्टवर होऊ होऊ शकतो, परंतु त्यांनी Result जारी केलेला आहे. तर त्याचप्रकारे आता G M C पुण्याचा देखील Result येऊ शकतो. तर आज संध्याकाळी आठ वाजेपर्यंत तुम्हाला वेट करावं लागेल. जर आज Result यायचा असेल तर संध्याकाळी आठ वाजेपर्यंत येऊन जाईल, नाहीतर उद्या परवा या दोन चार दिवसामध्ये तुमचा Result नक्कीच G M C Pune release करणार आहे. तर यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर बघा, कुठेही असं काही नवीन नोटीस जी ससून सर्वोपचार रुग्णालयाच्या Result संदर्भात आलेली नाही आहे. फक्त या ठिकाणी P G D M L T दोन हजार पंचवीस सव्वीसबद्दलच नवीन नोटीस आलेली आहे. तर लवकरच याच्यावर तुमची नोटीस देखील जारी केली जाणार आहे. तर हीच याची ऑफिशियल वेबसाईट आहे B J G M C Pune dot com, यावरच तुम्हाला तुमचा Result बघायला मिळणार आहे. तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जेव्हा केव्हा Result येईल सर्वात प्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर त्याची अपडेट देण्यात येणार आहे. आणि आता बघा, G M C सोलापूरची देखील तुमची लवकरच परीक्षा होणार आहे. त्यासाठी जर तुम्हाला महत्त्वाचे पी डी एफ हवे असतील तर आज बारा वाजेपर्यंत ऑफर आहे. चारशेवाला पी डी एफ कोर्स तुम्हाला फक्त दोनशे रुपयामध्ये मिळत आहे. त्यासाठी तुम्हाला nine two eight four three zero seven one eight four या नंबरवर मेसेज करायचा आहे आणि दोनशे रुपयाचं पेमेंट करून स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. सर्व काही महत्त्वाचे पी डी एफ तुम्हाला त्यावर दिले जाणार आहे. आणखीन काही तुमचे डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा, नक्कीच तुम्हाला त्यावर रिप्लाय देण्यात येईल. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.